ते चार हत्यारबंद विजापुरी सैनिक कावेरीची आई आणि गंगाच्या दिशेने पुढे पुढे सरकत होते. आम्हाला सोडा, आमच्या घरात असेल नसेल ते सगळं घेऊन जा, पण कृपा करून आम्हाला सोडा. कावेरीची आई हात जोडून त्यांना विनवणी करत होती. ले जाएंगे, हमें जो चाहिए वो सब कुछ ले जाएंगे, <laughs> पर उससे पहले तुम्हारा मजा तो चखने दे. असे बोलत दाढीवरून हात फिरवत एका नराधमाने हातातील तलवार बाजूला ठेवली. डोक्याचा हिरवा फेटा सोडत त्याने अंगरख्याच्या छातीवरील नाडा सोडला. कावेरीची आई पुढे झाली. दोन्ही मुलींना तिने तिच्या मागे घातले. असं करू नका, असं करू नका, दया करा, जाऊ द्या आम्हाला, सोडा आम्हाला. ऐसे कैसे जाने देंगे, स्वराज को लूटने आए हैं हम, सबको लूट के चले जाएंगे. मी तुम्हाला समर्पण करते, माझं समर्पण करते तुमच्यासमोर, पण माझ्या मुलींना काही करू नका. कावेरीची आई आणखी पुढे होत म्हणाली. इतक्यात त्यांच्यातील एकाने तिच्या केसात हात घातला. ती जोरात किंचाळली. त्याने तिला बाजूला ढकलून दिले. ती मातीच्या भिंतीवर आदळली. भिंतीच्या खुंटीवर तिचे कपाळ आपटले होते. तिच्या कपाळावर जखम होऊन रक्तस्राव होऊ लागला होता. त्या नराधमाने तिचा पदर पकडून तिला जमिनीवर ढकलले. ती जमिनीवर पडली. पडताना तिचे डोके दगडी वरवंट्यावर आदळले. तिच्या कपाळातून आधीपेक्षा जास्त रक्त वाहत होते. एवढ्यात ती बेशुद्ध पडली. आता ती तिच्या मुलीचं संरक्षण करू शकत नव्हती. आता त्यांनी दोन्ही मुलींना जमिनीवर ढकलले होते. मुली किंचाळत होत्या, मदतीसाठी हाका मारत होत्या, परंतु त्या क्रूर विजापुरी राक्षसांपासून त्यांचे संरक्षण करणारा कोणीही मर्द गावात उरला नव्हता. कावेरी त्या अत्याचारीचे अत्याचार निमूटपणे सहन करत होती. तिची बहीण गंगा रडून रडून गतप्राण झाली होती. तिच्या आईच्या शरीरातूनही आत्मा कधीच निघून गेला होता. कावेरी दोघींच्या पार्थिवांकडे सुन्न नजरेने पाहत होती. त्यांच्या संपूर्ण उघड्या शरीरावर माराच्या आणि क्रूर चावे घेतल्याच्या खुणा होत्या. त्या दैत्याने तिच्या बहिणीच्या ओटीपोटाच्या आसपासची आणि दंडावरची चामडी दातांनी सोलून काढली होती. गंगाचा चेहरा ओठापासून ते गालाच्या हाडापर्यंत फाटलेला होता. अतिशय क्रूररित्या तिचा अंत झाला होता. कावेरी अत्याचार सहन करता करता दोघींचे पार्थिव फक्त पाहत होती. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडत नसले तरी डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत होत्या. ते नराधम आडीपाडीने तिच्यावर अत्याचार करत होते. आता त्या नराधमाने तिचा गळा आवळण्यास सुरुवात केली. राक्षसी सुख उपभोगून तिला मारून टाकण्याचा त्यांचा मनसुबा होता. दातावर दात दाबत तो हसत होता. डोळे विस्फारून तो कावेरीच्या गळ्यातील त्याच्या हातांची पकड अजून घट्ट करत होता. कावेरीने झटापट केली, प्रतिकार केला. ती तिचे हात जमिनीवर आपटत होती. अचानक तिच्या हाताला जमिनीवर पडलेल्या तलवारीचा स्पर्श झाला. तिने क्षणात ती तलवार उचलली आणि तिच्या अंगावर बसून गळा आवळत असलेल्या सैनिकाच्या कमरेत घुसवली. तो ओरडला, त्याच्या कमरेतून रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या. तो वेदनेने विव्हळत होता. त्यामुळे आपसुकच त्याची कावेरीच्या गळ्याभोवतीची पकड सैल झाली. त्याचा लाभ घेत कावेरी उठली. त्वेषाने ओरडून तिने त्याचा गळा तलवारीने चिरला. तेव्हा ते तिघे अत्याचारी तिच्या अंगावर धावून आले. एक जण धावत पुढे येत असताना त्याचा पाय गंगाच्या पार्थिवात अडकला. तो पार्थिवावर कोसळला. प्रसंगावधानता राखून कावेरीने चपळतेने त्याच्या मानेवर तलवार चालवली. दुसऱ्याला कोपराने भिंतीवर ढकलले. तोवर चौथा कपडे घालून पडण्याच्या तयारीला लागला. भिंतीवर आदळलेला सैनिक विवस्त्र होता. भिंतीला टेकत तो बाजूला असलेल्या तलवारीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. परंतु कावेरीने त्याला तितका अवधी दिला नाही. तिच्या आईच्या डोक्याजवळ पडलेला वरवंटा उचलून तिने त्याच्या डोक्यात घातला. तो तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचे मस्तक छिन्न विछिन्न झाले होते. रक्ताच्या चिळकांड्या भिंतीवर उडाल्या होत्या. चौथा सैनिक वस्त्र परिधान करून तलवार घेऊन कावेरीच्या अंगावर धावून आला. एकट्या स्त्रीने आपल्या साथीदारांना संपवलेच कसे या विचाराने तो चवताळला होता. तो क्रोधाने कावेरीवर तलवारीचे वार करू लागला. कावेरीने त्याच्या तलवारीचे वार तलवारीवरच पेलले. ती आता क्रोधाग्नीने पेटून उठली होती. तिच्या परिवाराच्या प्रतिशोधाचा हिशेब तिला तिथेच चुकता करायची संधी प्राप्त झाली होती. ती शरीरातील असल्या नसल्या ताकदीने त्याच्यावर तुटून पडली होती. तिने आयुष्यात कधी तलवारीची मूठ हातात घेतली नव्हती, परंतु या प्रसंगाने तिला सगळे क्षणात शिकवले होते. ती फक्त वेगाने तलवार फिरवत होती. तिचा पदर जमिनीवर लोंबकाळत होता. तिला आता कसलेच भान राहिले नव्हते. ती फक्त त्या सैनिकाच्या वधाच्या इच्छेने पेटून उठली होती. तिच्या तलवारीचा फटका त्या सैनिकाच्या मुठीवर लागला. त्याच्या हातून तलवार निसटली. इतक्यात पुन्हा कावेरीची वेगवान तलवार त्याच्या खांद्याला स्पर्शून गेली. रक्ताची चिळकांडी उडाली. तो सैनिक मागे मागे सरकत होता. दरवाजातून पळून जाण्याचा प्रयत्नात त्याची नजर कावेरीच्या वेगाने फिरणाऱ्या तलवारीवरून हटली आणि सपकन तिची तलवार त्या सैनिकाच्या मानेत घुसली. त्या सैनिकाने शेवटचे वळून तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा चंडिकेसारखा भासत होता. तिचे डोळे आग ओकत होते. श्वासांचा वेग प्रचंड होता. तिच्या हातातील तलवार तशीच त्याच्या मानेत अडकून होती. मानेला पकडत तो जमिनीवर कोसळला. त्याच्या मानेतून उडालेल्या रक्ताच्या चिळकांड्या कावेरीच्या चेहऱ्यावर स्थिरावल्या होत्या. कावेरी त्याच्या तडफडणाऱ्या शरीराकडे पाहत होती. तिचा प्रतिशोध पूर्ण झाला होता. तिने तिच्या आईच्या पार्थिवावर नजर फिरवली. ती दोघींच्या पार्थिवाजवळ गेली. गंगाच्या पार्थिवाला तिने वस्त्राने झाकले. क्रोधपूर्ण नजरेने मृत सैनिकांच्या पार्थिवांकडे पाहत तिने तिच्या खांद्यावर पदर घेऊन कमरेत खोचला. आता मात्र तिचे अश्रू थांबले होते. कदाचित तिच्या डोळ्यातील अश्रुग्रंथी मृत झाल्या असाव्यात. इतक्यात तिला घोड्यांच्या टापांचा आवाज आला. आणखी काही विजापुरी सैनिक येत असल्याचा अंदाज लागत ती मागच्या दाराने बाहेर पडली आणि जंगलात येऊन पोहोचली.
खरोखरच दुर्गेचं रूप धारण केलं होतंस मुली तू, बहिर्जी नाईक म्हणाले. तो हृदयद्रावक प्रसंग तिने बहिर्जी नाईक आणि सारंगासमोर कथन केला होता. नाईकांना तिची दया येत होती, पण तिच्या शौर्याचे कौतुकही वाटत होते. मी फक्त चार लांडग्यांना मारले आहे, पण या मुलखात असे धुमाकूळ घालणारे कितीतरी लांडगे आहेत. ते कधीही येतात आणि गरीब रयतेची पिळवणूक करतात, द्रव्य लुटतात, पण बायकांची अशी अब्रूही लुटतात. त्यांना कोण मारणार? कावेरी म्हणाले. याच दुष्टांना संपवण्यासाठी शिवाजीराजे भोसले नावाचा लाव्हारस सह्याद्रीच्या पोटातून बाहेर पडला आहे. हाताची मूठ बंद करत क्रोधाला नियंत्रित करत सारंगा पुटपुटला. कावेरीने शिवाजी महाराजांचे नाव ऐकताच सारंगाच्या बोलण्याशी सहमती दर्शवली, परंतु तिची नजर केव्हापासून बहिर्जी नाईकांच्या पोशाखावर फिरत होती. तिच्या अंतर्मनात उसळणारा प्रश्न तिने शेवटी विचारलाच. तुमचा पोशाख विजापुरी सैनिकांसारखाच आहे. अडखळत हळूच नाईक म्हणाले. मी मीही विजापुरी सैनिकात चाकरी करतो. बोलताना त्यांना अडखळल्यासारखे झाले होते. हे कसं शक्य आहे? तुमच्या वर्तनात आणि आदिलशाही सैनिकांच्या वर्तनात मोठा विरोधाभास आहे. कावेरीने गोंधळून विचारले. सारंगाने नाईकांकडे पाहिले. ते त्यांची ओळख देणार का याबद्दल तो विचार करतच होता. इतक्यात नाईकच म्हणाले, योग्य वेळी तुला या प्रश्नाचं उत्तर देईल पोरी. नाही, मला आत्ताच तुम्ही या कोड्यातून बाहेर काढावं, कावेरी हट्टीपणाने म्हणाले. नाईकांनी एकदा सारंगाकडे पाहिले. सारंगाने होकारात्मक मान हलवली. खरे तर नाईकांनी तिच्या शौर्याबद्दल ऐकताच तिला बहिर्जी पथकात सामील करून घ्यायचे ठरवले होते, परंतु त्यापूर्वी तिच्या मनाचा सखोल अंदाज त्यांना घ्यायचा होता. कावेरीच्या चेहऱ्यावर आता समाधान उमटले होते, कारण नाईकांनी तिच्या प्रश्नाचे उत्तर देत तिला स्वराज्याच्या बहिर्जी पथकात सामील करून घेतले होते. ते शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर पथकाचे प्रमुख बहिर्जी नाईक असल्याची ओळखही त्यांनी तिला दिली होती. कावेरीला आता फतेखानचा प्रतिशोध घेण्याची आयती संधी मिळाली होती. तिने बहिर्जी पथकासाठी जीवन ओवाळून टाकण्याचे वचन नाईकांना दिले होते.